ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेश ग्रामीण पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील गणेश ग्रामीण पतसंस्थेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत रविवारी संपन्न झाली.
विषयपत्रिकेचं वाचन सचिन बाळासो जाधव यांनी केलं, तर अहवाल वाचन चेअरमन संजय सांगावे यांनी केलं. यावेळी सभेपुढील 7 विषयांचं वाचन सचिन यांनी करून सर्व विषयांना मंजुरी घेतली. यावेळी उपस्थित मान्यवर सभासद तसेच शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रसाद खोबरे, माजी सरपंच प्रकाश खोबरे, व्हाईस चेअरमन अण्णासो हिंगमिरे, गौस मुजावर, चंद्रकांत तांबवे, कुमार चौगुले, धुळगोंड पाटील, बाबासो कांबळे, सुखनिवास डपाले, राजू नर्मदे, विवेक दसरे, रमेश नर्मदे, महेश पाटील, अमर पाटील, मृत्युंजय पाटील, भाऊसो चौगुले, नितीन खोचरे, सुनील पाटील, शुभम समडोळे, रवी कारदगे, ओमकार हिंगमिरे यांच्यासह सभासद मान्यवर उपस्थित होते. आभार कुमार चौगुले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.